ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या UTV Marathi वृत्तवाहिनीला, बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
उल्हासनगरमध्ये गणेशोत्सवाच्या मिरवणुकीत नियमांचे उल्लंघन, दोन मंडळांच्या पदाधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल. उल्हासनगर कॅम्प 2 मधील विघ्नहर्ता गणेशोत्सव मंडळ आणि सेव्हन स्टार गणेश मित्र मंडळ या दोन्ही सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांनी गणपतीच्या आगमनाच्या मिरवणुकीत नियमांचे उल्लंघन केल्याप्रकरणी दोन स्वतंत्र गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. मंडळांनी विनापरवाना मिरवणुका काढून वाहतुकीला अडथळा निर्माण केला आणि पोलिसांनी जारी केलेल्या मनाई आदेशाचे उल्लंघन केल्याचा ठपका ठेवण्यात आला आहे. याबाबत पोलीस उपायुक्त सचिन गोरे म्हणाले की मंडळांनी परवानगी येऊन आगमन मिरवणूक आणि विसर्जन मिरवणूक काढावी, तसेच ध्वनी प्रदूषण होणार नाही याची दक्षता मंडळांनी घ्यावी, अन्यथा कायदेशीर कारवाई केली जाईल.
नमस्कार. उल्हासनगर सिटी पोलीस स्टेशनमध्ये सदरची कारवाई करण्यात आलेली आहे. यामध्ये विघ्नहर्ता गणेश मंडळ आणि सेवन स्टार गणेश मंडळ यांनी कोणतीही परमिशन न घेता रस्त्यावर मिरवणूक काढणे व रहदारीला अडथळा निर्माण करणे, तसेच ज्या दोन्ही मर्यादेचे जे मानक आहेत त्याचं उल्लंघन करणे, या अनुषंगाने काल उल्हासनगर पोलीस स्टेशनमध्ये दोन गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. यातील जे आयोजक मंडळ आहे यांना यामध्ये कारवाई करण्यात आलेली आहे. यात येणारे जे गणेशोत्सव आहे, दहीहंडी आहे आणि दुर्गापूजा आहे, सर्व मंडळातील भक्तांना आणि सार्वजनिक मंडळातील आयोजकांना याद्वारे आवाहन करण्यात येत आहे की जे काही आपली आस्थापना असेल किंवा आगमनाची मिरवणूक असेल, विसर्जनाची मिरवणूक असेल, यामध्ये संबंधित पोलीस स्टेशनची परवानगी घेणं आवश्यक आहे. त्यानंतर आपली जी काही मिरवणूक असेल त्यामध्ये सार्वजनिक रहदारीला जास्त अडथळा येणार नाही आणि ध्वनी प्रदूषणाच्या मानकांचे सर्व पालन केले जाईल याची खबरदारी घेऊनच संबंधित कारवाई करावी. अन्यथा जे प्रचलित नियम आहेत, कायदे आहेत, त्यानुसार त्यांच्यावरती कारवाई करण्यात येईल याची सर्वांनी नोंद घ्यावी.
ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या UTV Marathi वृत्तवाहिनीला, बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.